विधानसभेचं दोन हजार चोवीसचं इलेक्शन मतदारांनी हातात घेतलेलं आहे. भावी मुख्यमंत्री आमदार बाळासाहेब थोरातांनी लोकसभेला दोन खासदार दिले, मतदारांनी भरघोस मतांनी निवडून दिलं. राहिला प्रश्न लाडक्या बहिणीचा. मी तर आश्वीच्या सभेत बोललो, दोनच मिनिटं घेतो, जास्त घेत नाही. लाडकी बहीण आणि मतलबी भाऊ. मला पत्रकारांनी काही लोकांनी विचारलं, तुम्ही मतलबी का म्हटले? मी त्यांना सांगितलं, भाऊ आहे कोणता? एकवीस वर्षाच्या पुढच्या बहिणीला दीड हजार दिले. एकवीस वर्षापर्यंत बहीण नव्हती का? आणि पासष्ट वर्षाला संपून टाकली. त्याच्या पुढची बहीण, हाच तो मतलबी भाऊ. बहिणींना तुम्हाला सांगतो, दीड हजार देऊन द्या, तीन हजार देऊन द्या, चार हजार देऊन द्या, रेशन देऊ नका आम्हाला फुकाट. आमच्या बहिणीला दीड हजार सुद्धा देऊ नका, आम्हाला आरक्षण सुद्धा देऊ नका, पण आमच्या शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या. आमच्या बहिणीला तीन हजार रुपये महिना देऊ आम्ही. आमच्या मुस्लिम बांधवांना रोडवरती धंदा करायची सवलत द्या, तिथं जाती राजकारण खेळू नका. साहेब, तुम्ही दिलेला उमेदवार लोकसभेपेक्षा विधानसभेत जास्त मतदानाने निवडून देऊ. आमचा नाद नाही करायचा. खासदार जी निलेश लंके साहेबांना माहित झालंय, हा बी नाही तो हा ध्यानात ठेवा. माझ्या मुस्लिम बांधवाला सांगणं, कुठल्याही भोल ताबेला, सोंगबाजीला आणि ढोंगबाजीला बळी पडू नका. एक विचार पक्का करा, मस्जिद मध्ये घुसून मारण्याची त्यांची ताकद आहे, आजांचा भोंगा बंद करायची ताकद त्यांची आहे. एक तर आता म्हणे मुसलमानाच्या मतदानाची आम्हाला गरजच नाही, मग मागता कशाला? का म्हणतात तुम्ही आम्ही हिंदू मुस्लिम एक भाई भाई, मतदानाची गरज नाही म्हणता कशाला? म्हणून तमाम महाविकास आघाडीच्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या आमदारांना, मुस्लिम बांधवांना माझा एक उपदेश आहे, की दिलेल्या महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराला मुस्लिमांचं मत देऊन विधानसभेत सर्व आमदार पाठवा. आणि त्याचबरोबर ही गृहिणी लाडकी बहीण, लाडकी बहीण हिला सुद्धा त्यांनी सुद्धा मतदान करावं आणि हिला विधानसभेत पाठवावं. हा आमच्या लोकांना बी सांगून ठेवतो, मारने वाले से बचाने वाला बहुत बड़ा है, मारने वाले से बचाने वाला बहुत बड़ा है. अरे हम उसका काम नहीं करेगा तो हमारा वो काम करेगा, नहीं हम काम करेंगे तो उसका काम होगा. बंधूंनो, एकच विचार करा, घाबरू नका. येता येणाऱ्या वीस तारखेला दोन नंबरच्या बटनापुढे पंजाल्या समोर शिक्का मारून घोगरे ताईला प्रचंड बहुमताने विजयी करा आणि असा विजयी करा की नाम आमदार बाळासाहेब थोरात हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेच पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन दोन शब्द संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.